लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर परभणी जिल्ह्यातील संदर्भामध्ये जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी परभणी जिल्हा दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान होणार असून या निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज असल्याचे त्यांनी सांगितले आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेण्यात आलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासह पोलीस अधीक्षक परदेशी हे देखील उपस्थित होते यावेळी प्रशासनातील अधिकारी कर्मचारी निवडणुकांसाठी मतदानासाठी सज्ज असून जिल्ह्यात दोन हजार दोनशे ऐंशी मतदान केंद्र असणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे सोबतच ईव्हीएम आणि निवडणुकीची इतर तयारी आता पूर्ण झाल्याचे सांगितले आहे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे भारत निवडणूक आयोगाने जो निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्यामधल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये परभणी जिल्ह्यातली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे यामध्ये निवडणुकीची अधिसूचना अठ्ठावीस मार्चला आपण जाहीर करणार आहोत आणि नॉमिनेशन पेपर दाखल करायची शेवटची तारीख चार एप्रिल अशी असणार आहे पत्राची छाननी पाच एप्रिल रोजी आहे उमेदवारी मागं घेण्याचा जो काही कालावधी आहे तो आठ एप्रिल आहे आणि मतदानाचा दिनांक सव्वीस एप्रिल आहे आणि मतमोजणी चार जून दोन हजार चोवीस अशी आहे तर परभणी जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची संपूर्ण तयारी झालेली आहे या जिल्ह्यामध्ये एकूण बावीसशे ऐंशी मतदान केंद्र आहेत आणि एकवीस लाख सोळा हजार इतके मतदार आहेत या सर्वांची तयारी आपण केलेली आहे यापूर्वी सर्व जे नोडल ऑफिसरची नियुक्ती असेल पोलिंग ऑफिसरची नियुक्ती असेल अशा नियुक्त झालेल्या आहेत मतदान केंद्रांची पाहणी झालेली आहे आणि प्रशासन या सर्व निवडणुकीसाठी सज्ज आहे सर खऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आम्ही सर्व सज्ज झालेलो आहोत आमचं जे मनुष्यबळ उपलब्ध आहे त्याचं पूर्ण प्रशिक्षण जवळपास होत आलेलं आहे जे निवडणुकीसाठी आहे पूर्ण मनुष्यबळ आमचं प्रशिक्षित होत आहे त्याच पद्धतीने आम्हाला निमलष्करी दलाची तुकडी देखील प्राप्त झालेली आहे आणि ती यापूर्वीच दोन आठवड्यापूर्वीच आपल्या जिल्ह्यात दाखल झालेली आहे ती तुकडी सर्व मतदारसंघांना भेट देऊन देखील माहिती करून घेत आहे आणि महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही रूट मार्च देखील त्यांचे घेत हो। आहोत त्याच पद्धतीने या आगामी काळात अवैध दारू अवैध शस्त्र याविषयीची मोहीम कठोर करण्यात येणार आहे ऑलरेडी ती सुरू झालेली आहे त्याच पद्धतीने गुन्हे दाखल असलेल्यांना किंवा संभाव्य काही उपद्रव निर्माण करणाऱ्या इसमांवर प्रतिबंधात्मक कारवाई देखील केली जाणार आहे आणि त्याच्या उपद्रव मूल्यानुसार ती कारवाई विविध कलमांमुळे विविध कायद्यांमुळे केली जाणार आहे त्याचा ॲक्शन प्लॅन देखील तयार करण्यात आलेला आहे आणि आमचे सर्व अधिकारी म्हणजे जवळपास आमचे डी अधिकारी आहेत हे सर्व या कामाला लागलेले आहेत आणि मी आमच्या अप्पर पोलीस अधीक्षक पाच डीवायस पी आणि आपण याप्रमाणे देशा अधिकारी आणि सध्या आमचा पूर्ण जिल्ह्याचा स्टाफ निवडणुकीच्या कामासाठी सज्ज झालेला आहे वारंट समज देखील या ठिकाणी तेवढ्याच कठोरतेने बजावण्यात येणार आहे या दरम्यान आणि कुठलीही अवैध गोष्ट खपून घेतली जाणार नाही आणि निवडणुकीत कुठलाही निवडणुकीसाठी कुठलाही व्यक्त येणार नाही या दृष्टीने आमची ससज्जता या ठिकाणी पूर्ण झालेली आहे धन्यवाद प्रतिनिधी रियाज कुरेशी सह मी जोशी डीएलपी न्यूज परभणी